नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी जी के बी के या यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण म्हणजे या अगोदर आपण चार व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे. म्हणजे आपण चारही महिन्याचे करंट अफेअरचे पन्नास पन्नास प्रश्न घेतलेले आहे. तुम्ही जर बघायचे असेल तुम्हाला जर ते व्हिडिओ करंट अफेअरचे प्रत्येक महिन्याचे प्रत्येक म्हणजे आजचा जसा व्हिडिओ आहे तसेच व्हिडिओ मी बनवलेले आहे. आणि हे जे हा जो व्हिडिओ आहे ह्या व्हिडिओमध्ये ते जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल ह्या चारही महिन्याच्या व्हिडिओची लिंक मी ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी जा आणि त्या ठिकाणी तुम्ही तिथून ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर चला तुमचा वेळ नाही घेता व्हिडिओला सुरू करतो. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल चॅनलला, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि घंटीचा बेल आयकॉन बटन प्रेस करा. नेक्स्ट मी आता जो जून महिन्याचा व्हिडिओ ह्या ठिकाणी अपलोड करणार आहे त्या ठिकाणी तुम्हाला नोटिफिकेशन येईल की व्हिडिओ सरांनी अपलोड केला म्हणून. पन्नासच प्रश्न आहे, इम्पॉर्टंट पन्नास प्रश्न आहे, जे की तुमची आता आगामी परीक्षा होणार आहे, ज्या काही परीक्षा होणार आहे त्या सगळ्या परीक्षेसाठी एकदम बेनि बेनिफिशियल ठरणार आहे, तुम्हाला इम्पॉर्टंट तुमच्यासाठी या महत्त्वाचा ठरणार आहे व्हिडिओ. तर चला तुमचा वेळ नाही घेता व्हिडिओला मी डायरेक्टली सुरुवात करतो. या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे, प्रश्न क्रमांक पहिला आहे तुमच्यासमोर, आकाशवाणीच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? बघा रे, मी ज्या ठिकाणी तुम्हाला प्रश्न नोट डाऊन करायचा सांगेल त्या ठिकाणी तुम्ही तो एका नोट नोटपॅडवर तुमच्या नोट डाऊन करा. ज्या ठिकाणी तुम्हाला मी स्टार रेटिंग देईन, फाईव्ह स्टारपर्यंत रेटिंग देईन प्रत्येक प्रश्नाला. ज्या प्रश्नाला मी फाईव्ह स्टार रेटिंग दिला समजा तो खूप इम्पॉर्टंट प्रश्न होणार आहे. तसंच हा जो प्रश्न आहे याला स्टार रेटिंग देतो की हा पण इम्पॉर्टंट प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे, तुमच्या नोटबुकमध्ये याला तुम्ही नोट डाऊन करू शकता. तर ह्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मौसमी चक्रवर्ती ह्या ज्या आहे आकाशवाणी महासंचालकपदी, आकाशवाणीच्या महासंचालकपदी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर सेकंड नंबरचा प्रश्न आहे रे, झिम्बाब्वेने कोणते नवीन चलन जारी केलेले आहे? तर बघा, झिम्बाब्वेने जे नवीन चलन जारी केलेलं आहे ते आहे झिक, झेड I जी. काय रे, झेड I जी हे चलन झिम्बाब्वेने लॉन्च केलेलं आहे, नवीन चलन प्रचलित आणलेलं आहे, नवीन नाणी प्रचलित आणलेली आहे. हा पण प्रश्न परीक्षेच्या दृष्टीनं खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे तुमच्यासाठी आगामी परीक्षेसाठी. त्यानंतर प्रश्न क्रमांक आहे ग्रीन ऑस्कर. बघा रे, प्रश्न क्रमांक तिसरा आहे, ग्रीन ऑस्कर पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? I am P प्रश्न आहे, नोट डाऊन करून ठेवा नोटपॅडवर. तर त्याचं बरोबर बरोबर उत्तर आहे पौर्णिमा देवी ब वर्मन. पौर्णिमा देव पौर्णि पौर्णिमा देव वर्मन ग्रीन म्हणजे म्हणजे ग्रीन ऑस्कर पुरस्कार कोणाला सन्मानित करण्यात आले? पौर्णिमा देव वर वर्मनला ग्रीन ऑस्करने सन्मानित करण्यात आलेले आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार नंबरचा आहे, आयुष मंत्रालयाच्या संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर आयुष मंत्रालयाच्या संचालकपदी जी नियुक्ती आहे ती करण्यात आलेली आहे सुबोध कुमार यांची आयुष मंत्रालयाच्या संचालकपदी नियुक्ती करण्यात आली. थोडे फास्ट घेतो म्हणजे जेणेकरून तुमचे पंधरा ते दहा ते पंधरा मिनिटात मी पन्नास प्रश्न कव्हर करू शकेल, या स्पीडनं मी फास्टमध्ये घेतो.
ज्या ठिकाणी एक्सप्लेनेशन द्यायचं त्या ठिकाणी मी एक्सप्लेनेशन पण देण्याचा प्रयत्न करेल. त्यानंतर समोरचा प्रश्न आहे पाच नंबरचा, या ठिकाणी बघा, भ्रष्टाचार प्रकरणी I C C आयने पाच वर्षाची बंदी घातलेला डेवन थॉमस हा क्रिकेटर कोणत्या देशाचा आहे? विचारू शकते डेवन थॉमस हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर हा एक क्रिकेट ह्या खेळाशी संबंधित आहे आणि त्याचा देश जर विचारला तर तो आहे वेस्ट इंडिजचा खेळाडू आहे. कोणता रे? डेवन थॉमस हे कोणत्या देशाचा खेळाडू आहे? वेस्ट इंडिजचा. त्याला पाच वर्षासाठी बंदी घालण्यात आलेली आहे भ्रष्टाचार प्रकरणी I C C आयने. I C C I I C C आयचं मुख्यालय कुठे आहे रे? दुबईमध्ये आहे. I C C आयचं I C C आयचं मुख्यालय दुबईमध्ये आहे. I C C आयची स्थापना जर विचारली तर एकोणीसशे नऊमध्ये I C सीची स्थापना झालेली आहे. त्याचं मुख्यालय सांगितलं आहे I C C I Indian Council Cricket, Indian Cricket Council हे त्याचा लॉंग फॉर्म आहे, एवढं लक्षात ठेवायचं. नाही, International Cricket Council, sorry International Cricket Council हे त्याचं लॉंग फॉर्म आहे बी सी सी आयचा, सॉरी I C C आयचा. त्यानंतर प्रश्न क्रमांक सहा नंबरचा बघा, पहिली खगोलीय पर्यटन मोहन मोहीम नक्षत्र सभा कोणत्या राज्याने सुरू केली? बघा, पहिली खगोलीय पर्यटन मोहीम नक्षत्र सभा ही जी आहे ही चालू केलेली आहे उत्तराखंड राज्याने. कोणत्या राज्याने रे? उत्तराखंड राज्याने ही मोहीम चालू केलेली आहे, खगोल खगोलीय पर्यटन मोहीम. त्यानंतर सा सात नंबरचा प्रश्न बघा तुमच्यासमोर आहे, सर्वात खोल ब्ल्यू होल तामजा कोणत्या देशात आहे? सर्वात खोल ब्ल्यू होल तामजा कोणत्या देशात आहे? तर हा आहे मेक्सिको देशात. का रे, ब्ल्यू होल ताम कोणत्या देशात आहे? मेक्सिको देशात आहे, सर्वात खोल आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ नंबरचा आहे, नौदल उपप्रमुखपदी, बघा प्रमुखपदी नाही उपप्रमुखपदी विचारलेला आहे, कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? नौदल उपप्रमुखपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे कृष्णा स्वामीनाथ. कोणाची रे? कृष्णा स्वामीनाथ यांची नियुक्ती करण्यात आलेली नौदल उपप्रमुखपदी. तर बघा ह्या ठिकाणी तुम्हाला एक एक दिवस सांगतो मी, नौदलाचा दिवस कधी आहे, त्यानंतर आर्मी डे, त्यानंतर हे आर्मी डे या ठिकाणी पंधरा जानेवारीला आर्मी डे सेलिब्रेट होतो. त्यानंतर जर का तुम्ही एअरफोर्स डे बघितला, एअरफोर्स डे तर तो साजरा केला जातो आठ ऑक्टोंबरला एअरफोर्स डे. आणि नेव्ही डे, नौदल दिवस, हा जो नेव्ही डे आहे हा साजरा केला जातो चार डिसेंबरला. तर बघा हे पण परीक्षेच्या दृष्टीने दिवस विचारतात, हे पण लक्षात ठेवायचं आहे. तर त्यानंतर I C C I C C T twenty विश्वचषक दोन हजार चोवीसचा सुरुवात म्हणजे सुरुवात कधी झाली होती? तर I C C G T twenty world cup आहे त्याची सुरुवात झालेली होती दोन जूनपासून सुरुवात झालेली होती. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, चांगई सहा ही चंद्रयान मोहीम कोणत्या देशाशी संबंधित आहे? I am P करा रे, विचारू शकते, चांगई सहा ही चंद्र मोहीम कोणत्या देशाशी संबंधित आहे? तर सर्वात चांग चांगमिंग चांगचुंग, चांगमिंग चांगचुंग लक्षात ठेवायचं आहे चायना. कोणता रे? याचं बरोबर उत्तर होणार आहे चीन. चायना या देशाशी संबंधित आहे, लक्षात ठेवायचे चांगई चीन, एवढं लक्षात ठेवा फक्त. इम्पॉर्टंट प्रश्न आहे, नोट डाऊन करा, विचारण्याची दाट शक्यता आहे परीक्षेमध्ये आगामी होणार आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे या ठिकाणी तुमच्यासमोर, जागतिक पत्रकारिता स्वातंत्र्यता निर्देशांकमध्ये दोन हजार चोवीसमध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर भारताचा कितवा क्रमांक आहे रे? भारताचा क्रमांक आहे एकशे एकोणसाठवा. कितवा नंबरचा आहे? एकशे एकोणसाठवा. त्यानंतर प्रश्न क्रमांक बारा नंबरचा आहे तुमच्यासमोर, युनिसेफ युनिसेफ इंडियाची राजदूतपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? फाईव्ह स्टार रेटिंग करा या प्रश्नाला. म्हणजे हा प्रश्न आता दोन तीन वर्ष सलग विचारणार आहे तुम्हाला. फाईव्ह स्टार रेटिंग करायला मित्रांनो नोटपॅडवर तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्या, लक्षात ठेवा, हा प्रश्न येणार म्हणजे येणार, तो छापला जाणार आहे पेपरमध्ये. हे बघा, युनिसेफच्या इंडिया इंडियाची राजदूतपदी कोणाची निवडणूक करण्यात आलेली आहे? तर निवडणूक करण्यात आलेली आहे करीना कपूर. कोणाची रे? करीना कपूर या अभिनेत्रीची निवडणूक करण्यात आलेली आहे युनिसेफच्या इंडियाच्या राजदूतपदी. त्यानंतर समोरचा प्रश्न आहे तेरा नंबरचा, महाराष्ट्र शासनाच्या लोकराज्य मासिकेचे मुख्य संपादक कोण आहे? याला बी स्टार करा. जवळपास सगळेच प्रश्न इम्पॉर्टंट आहे, सगळे सगळ्यांना स्टार करा, जेणेकरून सगळेच नोट डाऊन करा, नोट डाऊन करत चला तुम्ही. फक्त असं लिहायचं महाराष्ट्राच्या लोकराज्य मासिकाचे मुख्य संपादक आणि त्याच्यासमोर त्याचं ॲन्सर लिहित चला. ब्रिजेश सिंह, ब्रिजेश सिंह महाराष्ट्र शासनाच्या लोकराज्य मासिकाचे मुख्य संपादक आहे. विचारू शकते लोकराज्य मासिकाचे मुख्य संपादक कोण आहे, तर ते आहे ब्रिजेश सिंह. त्यानंतर चौदा नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर, या ठिकाणी सांगायचं आहे ईदशिशा, काय ईदशिशा नोगरांग, ईदशिशा नोगरांग या कोणत्या राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक ठरलेल्या आहे? छपेगा रे भाई ये प्रश्न, बिलकुल छपेगा, एकदम ॲज it is छपेगा, ऑप्शन के साथ ही छपेगा. बघा याचा बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मेघालय राज्याचे आहे. कोण रे? इदिशिशा नोंगरांग. हे शब्द जरा, हे नाव थोडं अवघड आहे, लक्षात ठेवायला थोडं प्रॉब्लेम येईल तुम्हाला, तर लक्षात ठेवा मेघालय राज्याचे इदिशिशा ह्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक ठरलेले आहे. कोण रे? मेघालय राज्याच्या इदिशिशा नोगरांग. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, ह्यानंतर पशुपालकांना, बघा पशुपालकांना अर्थसहाय्य देणारे भारतातील पहिले राज्य कोण? म्हणजे जे जनावरे पाळतात जे लोक त्यांना पशुपालक म्हणतात आपण, म्हणजे गाई गुरं ढोरे बकऱ्या शेळी बकऱ्या हे जे लोक पाळते यांना पशुपालक म्हणतो आपण. तर त्या पशुपालकांना अर्थसहाय्य देणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? तर ते ठरलेले आहे महाराष्ट्र. आपल्याच राज्यांना अर्थसहाय्य, पशुपालकांना अर्थसहाय्य सुरू केलेलं आहे, त्यांना काही आर्थिक मदत द्यावं म्हणून, कारण की ते पशूंची सेवा करतात, त्यामुळं त्यांना त्या ठिकाणी अर्थसहाय्य देण्यात येणार आहे महाराष्ट्र सरकारद्वारे. त्यानंतर दोन हजार चोवीसचा ऑक्सफर्ड बुक कव्हर पुरस्कार कोणाला मिळाला? बघा प्रश्नाची लेवल पहा, तुम्हाला असं नाही विचारलं ऑक्सफर्ड ऑफ the year शब्द कोणता ठरला, तर ह्या ठिकाणी प्रश्नांची जी लेवल आहे ती बदललेली आहे. या ठिकाणी ऑक्सफर्ड बुक कव्हर पुरस्कार विचारलेला आहे. ऑक्सफर्डचा बुकचा कव्हरचा जो पुरस्कार आहे तो कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर तो प्रदान करण्यात आलेला आहे भावी मेहता. कोणाला रे? भावी मेहता. ऑप्शन नंबर जे आपलं ए आहे ते बरोबर आहे याचं या ठिकाणी. त्यानंतर थोडा कलर चेंज करू, थोडं इंटरेस्टिंग वाटतं. त्यानंतर बघा ह्या ठिकाणी नैनितालमधील वनवा विझवण्यासाठी, बघा वनवा म्हणजे काय रे? वनवा, वनवाची थोडीशी डेफिनेशन सांगतोस, काहींना माहीत असेल काहींना माहीत नसेल. तर वनवा म्हणजे काय माहिती आहे का, जंगलामध्ये अचानक लागलेली आग, त्याला काय म्हणतात? वनवा म्हणतात. म्हणजे कसं माहिती आहे का, झाडाच्या फांद्या एकमेकांना, म्हणजे जंगल खूप मोठं राहतं, वादळ वारे येतात, त्यानंतर झाडाच्या फांद्या एकमेकांना घासून काय होतं त्या ठिकाणी आग निर्माण होते, म्हणजे अचानक आग त्या ठिकाणी लागते आणि त्यालाच काय म्हणतात? वनवा असं म्हणतात. म्हणजे नैनितालमधील नैनिताल जे अभयारण्य आहे उत्तराखंडमध्ये, त्या ठिकाणी वणवा विझवण्यासाठी भारतीय हवाई दलाने कोणती मोहीम राबवली होती? त्या ठिकाणी जी अचानक आग लागलेली होती नैनिताल अभयारण्यामध्ये, तर त्या ठिकाणी भारतीय नौद हवाई दलाने बा म्हणजे एअरफोर्सने एक मोहीम राबवली होती. त्या मोहीमचं नाव काय आहे रे? तर बम्बी बॅकेट हे त्या मोहीमचं नाव आहे, बम्बी बॅकेट. पर्याय क्रमांक जे बी नंबरचं बरोबर उत्तर आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर अठरा नंबरचा प्रश्न आहे, जागतिक हायड्रोजन परिषद दोन हजार चोवीस कोणत्या देशामध्ये पार पडली? तर ही जी दोन हजार चोवीसची जी जागतिक हायड्रोजन परिषद आहे ही पार पडलेली आहे नेदरलँडमध्ये. कोणत्या देशामधले? नेदरलँडमध्ये. त्यानंतर ल लक्षात ठेवा, हा पण इम्पॉर्टंट प्रश्न आहे, श्याम निखिल हा भारताचा कितवा बुद्धिबळ ग्रँडमास्टर ठरलेला आहे? तर श्याम निखिलचा संबंध विचारू शकते कशाशी संबंधित आहे हा खेळाडू? तर हा आहे बुद्धिबळ या खेळाडूशी सं ह्या खेळाशी संबंधित आहे. तर त्याचा भारताचा कितवा बुद्धिबळ ग्रँडमास्टर ठरलेला आहे? तर तो ठरलेला आहे पंच्याऐंशी नंबरचा ग्रँडमास्टर ठरलेला आहे बुद्धिबळ या स्पर्धेमध्ये. त्यानंतर वीस नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर, थर्मन बघा थर्मन शनमुग र रत्नम बघा धर्मन येते सॉरी धर्मन शनमुगरत्नम हे कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष आहे? हा पण प्रश्न छा छापले छापण्यात येणार आहे. ॲज it is option size छापणार आहे प्रश्न का परीक्षेवाले हे विचारणार आहे. टी सी एस असो कोणती बी exam असो ते प्रश्न विचारणार म्हणजे विचारणार शंभर टक्के विचारण्याची दाट शक्यता आहे. तर याचं बरोबर तुला काय रे, इंडोनेशियाच्या ज्या धर्मन पुरुष इंडोनेशियाच्या जे इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष कोण आहे मग? तर ते आहे धर्मन शनमुगरत्नम. काय धर्मन शनमुगरत्नम हे जे आहे इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष आहे, राष्ट्रपती आहे, असं लक्षात ठेवा फक्त. त्यानंतर एकवीस नंबरचा प्रश्न आहे, नागरिकत्व काय रे, नागरिकत्व सुधारणा कायदा दोन हजार एकोणीसची अंमलबजावणी कधीपासून सुरू झालेली आहे? याला फाईव्ह स्टार रेटिंग करा. हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे, हा म्हणजे वारंवार विचारण्यात येऊ शकतो. या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक नंबरचं अकरा मार्च दोन हजार चोवीस. का रे, अकरा मार्च दोन हजार चोवीसपासून नागरिक सुधारणा कायदा दोन हजार एकोणीसची अंमलबजावणीला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर बावीस नंबरचा प्रश्न आहे, अखिल भारतीय फुटबॉल फेडरेशनचे अध्यक्ष कोण आहेत? अखिल भारतीय फुटबॉल फेडरेशनचे अध्यक्ष कोण आहे प्रेझेंट टाईम? तर ते आहे कल्याण चौबे. कोण रे? कल्याण चौबे हे अखिल भारतीय फुटबॉल फेडरेशनचे अध्यक्ष आहे कल्याण चौबे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, या ठिकाणी प्रश्न क्रमांक आहे हां I M P A star करायला, नासाचे पहिले ए I artificial intelligence प्रमुखपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? जी चोवीस नंबरच्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नंबरचं डेव्हिड साल्व साल्वागिनी. का रे, डेव्हिड साल्वागिनी हे जे आहे यांची नासाचे पहिले आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आयच्या प्रमुखपदी निवड करण्यात आलेली आहे डेव्हिड साल साल्वागिनीची. त्यानंतर साहित्य अकादमीचे अध्यक्ष कोण आहेत? I am P प्रश्न आहे, हा पण स्टार करायला पण नोटपॅडमध्ये नोट डाऊन करून घ्या. बघा, साहित्य अकादमीचे अध्यक्ष कोण आहे? तर ते आहे माधव कौशिक हे साहित्य अकादमीचे अध्यक्ष म्हणून यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. त्यानंतर फिफा महिला काय रे, फिफा महिला फुटबॉल विश्वचषक दोन हजार सत्तावीस कोणत्या देशात पार पडणार आहे? बघा, दोन हजार सत्तावीसपर्यंत जी पण exam होणार आहे तुमची मदत येणार आहे, तर त्या सगळ्या परीक्षेसाठी तुमचा हा प्रश्न I am P रे भाऊ, I am P प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे. बघा, फिफा महिला फुटबॉल विश्वचषक दोन हजार सत्तावीस कोणत्या देशात होणार आहे? म्हणजे कोणत्या देशात पार पडणार आहे? तर ते पडणार आहे ब्राझील या देशात होणार आहे. दोन हजार प सत्तावीसचा फिफा फुटबॉल विश्वचषक म्हणजे जो फिफाचा वर्ल्ड कप आहे तो ब्राझील या देशात आयोजित होणार आहे दोन हजार सत्तावीसचा. त्यानंतर सव्वीस नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर. या ठिकाणी सांगायचं तुम्हाला, भारतातील पहिली ॲडव्होकेट अकॅडमी कोणत्या जिल्ह्यात उभारली आली आहे? बघा, भारतातील पहिली ॲडव्होकेट अकॅडमी जी आहे ती रायगड या जिल्ह्यात उभारण्यात आलेली आहे. कोणत्या जिल्ह्यात रे? रायगड या जिल्ह्यात. I am P प्रश्न आहे, पहिली असल्यामुळे I am P प्रश्न आहे. पहिली भारतीय सॉरी भारतातील पहिली ॲडव्होकेट अकॅडमी कोणत्या जिल्ह्यात उभारली आली आहे? ती रायगड या जिल्ह्यात आलेली आहे. पहिली असल्यामुळे हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे आगामी होणाऱ्या परीक्षेसाठी. त्यानंतर सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे, कोलकाता नाईट रायडर्स. बघा, के के आर काय रे? K K R K K R I P एलवाले लक्षात ठेवा. के के आर कोलकाता नाईट रायडर्सने पुढील कोणत्या वर्षी I P L स्पर्धा जिंकली नाही? के के आर सांगा रे I P एलवाल्यांनी मला फास्टमध्ये कमेंटवर कमेंटमध्ये मला उत्तर छापाचे फटाकमध्ये. तर ह्या ठिकाणी याचं बरोबर उत्तर नाही पर्याय क्रमांक सी, जे के के आर आहे त्यांनी दोन हजार अठरामध्ये जी आहे I P L स्पर्धा जिंकली नाही. दोन हजार बारामध्ये के के आरने जिंकलेली, दोन हजार चौदामध्ये जिंकलेली आणि दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा के के आरनाच वर्ल्ड हे आप आप I P एलची ट्रॉफी जिंकलेली आहे. मला सांगा रे I P L I P एलचा long form सांगा मला. आणि त्याचबरोबर I P एलची I P L G पहिली मॅच झाली ती सॉरी I P L कधीपासून सुरुवात झालेली? तर बघा, I P L G आहे ती दोन हजार आठपासून सुरुवात झालेली आहे. कितीपासून रे? दोन हजार आठपासून I P एलची सुरुवात झालेली आहे. आणि दोन हजार आठला कोणता संघ विजेता ठरलेला आहे I P एलमध्ये? कोणता? आर आर. आर आर कोणता रे? राजस्थान रॉयल. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आहे या ठिकाणी, जगातील पहिले शिवचरित्र. बघा रे, जगातील पहिले I am P प्रश्न आहे, इम्पॉर्टंट करता आहे. जगातील पहिले शिवचरित्र साहित्य संमेलन कोणत्या जिल्ह्यात आयोजित केले जाणार आहे? तर जगातील पहिले शिवचरित्र साहित्य संमेलन आहे ते महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आयोजित करण्यात येणार आहे? तर ते आयोजित करण्यात येणार आहे ऑप्शन नंबर ए, जळगाव या जिल्ह्यात आयोजित करण्यात येणार आहे. लक्षात ठेवायचे, इम्पॉर्टंट प्रश्न परीक्षेच्या दृष्टीनं. एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर, एन डी ए. बघा, N D A National Defence Academy is मुख्यालय कुठे आहे एन डी एचं? तर ते आहे खडकवासला पुणे या ठिकाणी एन डी एचं मुख्यालय. तर एन डी एच्या संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर एन डी एच्या संचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे गुरुचरण सिंग यांची. कोणची रे? पर्याय क्रमांक सी नंबर त्याचं बरोबर उत्तर आहे, गुरुचरण सिंग यांची एन डी एच्या संचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर रेमेल हे चक्रीवादळाचे नामकरण कोणत्या देशाने केलेले आहे? तर रेमेल हे जे चक्री चक्रीवादळ आहे याचं जे नामकरण आहे कोणत्या देशाने केलेलं आहे? तर हे नामकरण केलेलं आहे पर्याय क्रमांक तीसचं काय आहे बघा या ठिकाणी ए नंबरचं ओमान या देशाने रेमन रेमल हे चक चक्रीवादळाचं नामकरण केलेलं आहे. ओमान कोणी रे? ओमान. पर्याय क्रमांक जे आपलं ए नंबरचं बरोबर उत्तर आहे ओमान. तर बघा ह्या ठिकाणी आपण तीस प्रश्न कव्हर केलेले आहे. तीस प्रश्नांची तुम्हाला म्हणजे पुरे पन्नास प्रश्नांची पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आहे.
त्या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या ठिकाणी टेलिग्राम चॅनलच्या लिंकवर क्लिक करून आपल्या मराठी जी के बी के या चॅनलवरती एंटर व्हायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला पी डी एफ प्राप्त होईल. त्या ठिकाणी डबल एकदा तुम्ही रीड करू शकता, पण याचं जे ॲन्सर आहे ते तुम्हाला या ठिकाणीच भेटून जाईल. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल की याचे काय काय ॲन्सर आहे. त्या ठिकाणी ॲन्सर मी टाकलेले नाही, त्या ठिकाणी पूर्ण ब्लँक पी डी एफ तुम्हाला त्या ठिकाणी भेटेल. म्हणजे काय क्वेश्चन भेटेल आणि त्याचे चार ऑप्शन भेटेल. पण तुम्हाला त्याचं ॲनालिसिस पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलवरतीच बघावं लागेल. जर तुम्ही जर याला समजा हा जर व्हिडिओ आपला खूप जास्त लोकांनी याला प्रेम दिलं तर आपण काय करणार आहे माहिती आहे का, एकदम इम्पॉर्टंट डिजिटल प्रकारे आपण ह्या ठिकाणी करंट अफेअरची सिरीज चालू करणार आहे की डेली करंट अफेअरची सिरीज राहणार आहे. तर यासाठी तुम्हाला काय करायचं, आपल्या चॅनलला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. आणि हे तर प्रश्न काहीच नाही, याच्यापेक्षा एकदम ब्रँडेड प्रश्न आणतो जे की परीक्षेमध्ये विचारू शकतात, तेच प्रश्न आपण ह्या ठिकाणी घेणार आहे. बघा रे, भलतं करंट अफेअर शिकवण्यात मजा नाही. कसं आहे, इम्पॉर्टंटच प्रश्न शिकवायचे, प्रत्येक महिन्याचे पन्नास साठ प्रश्नच असते, तेवढे इम्पॉर्टंट प्रश्न शिकवले तेच प्रश्न परीक्षेमध्ये जास्त येतात, जे गाजलेले मुद्दे राहतात. फालतू वाचून काही फायदा नाही, रिकामा टाईम वेस्ट होतो. बघा जास्तच लेक्चर जोडायला हे चुकीची गोष्ट आहे. आपलं प्रश्नाकडे टाईम जाते आपला, टाईम is मनी आणि money is not waste not waste. त्यानंतर डब्ल्यू ई एफ बघा, डब्ल्यू ईच्या पर्यटन निर्देशांक दोन हजार चोवीसच्या भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर भारताचा क्रमांक आहे ह्या ठिकाणी एकोणचाळीसव्या क्रमांकावर आहे. त्यानंतर बत्तीस नंबरचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय सौर युतीचा स्पेन कितवा देश आहे? आंतरराष्ट्रीय सौर युतीचा स्पेन हा कितवा देश आहे रे? तर आंतरराष्ट्रीय सौर जे संघटन आहे याचं मुख्यालय कुठे आहे रे? ह्याचं मुख्यालय कोणत्या देशात आहे? आंतरराष्ट्रीय सौरचं मुख्यालय तर हे आहे इंडियामध्ये. इंडियामध्ये कोणत्या ठिकाणी रे? हरियाणा. हरियाणामध्ये कुठे रे? हरियाणामध्ये गुरुग्राम या ठिकाणी. कोणतं रे? गुरुग्राम या ठिकाणी. काय रे? आंतरराष्ट्रीय सोलर अलायन्सचं मुख्यालय लक्षात ठेवायचं आहे हरियाणा या ठिकाणी आहे, जे की गुरुग्राम. आणि कोणत्या देशात आहे? भारत या देशामध्ये. तर स्पेन हा कितवा देश ठरलेला आहे आंतरराष्ट्रीय सौर युतीचा? तर स्पेन हा ठरलेला आहे नव्याण्णववा देश, नाईंटी नाईनवा देश ठरलेला आहे स्पेन. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक तेहतीस नंबरचा, दोन हजार चोवीसचा पुलित्झर पुरस्कार. बघा पुलित्झर पुलित्झर हा पुरस्कार जो आहे तो कोणत्या क्षेत्रात दिला जातो? कोणत्या क्षेत्रात दिला जातो रे? आर्किटेक्चर. बघा वास्तुकारामध्ये हा पुरस्कार दिला जातो, आर्किटेक्चर या क्षेत्रात हा पुरस्कार दिला जातो. आणि दूर जो पुरस्कार हा जो पुरस्कार आहे दोन हजार चोवीसचा हा पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर हा पुरस्कार देण्यात आलेला आहे हेना ड्रेयरला. कोणा रे? हेना ड्रेयरला हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. दोन हजार चोवीसचा पुरस्कार प्राप्त व्यक्ती आहे हेना ड्रेयर. सांगितलं मी आर्किटेक्चर या क्षेत्राशी संबंधित आहे पुलित्झर पुरस्कार. त्यानंतर प्रिज्जर आहे का पुलित्झर आहे? हा पुलित्झर पुरस्कार आहे आर्किटेक्चर. त्यानंतर पहिला हायब्रिड क्रिकेट पिचचे अनावरण कोठे करण्यात आलेले? पहिलं हायब्रिड जे पिच आहे ते कुठे तयार करण्यात येत आहे? तर ते तयार करण्यात येत आहे धर्मशाला या ठिकाणी. धर्मशाला या ठिकाणी तयार करण्यात, मला सांगा धर्मशाला या ठिकाण कोणत्या राज्यात आहे? कमेंटमध्ये सांगा, बघू तुमचा किती अभ्यास आहे.
धर्मशाला हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? फास्टमध्ये सांगायचं, कमेंटमध्ये याचं उत्तर छापायचं आहे. तर धर्मशाला हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? या ठिकाणी जे हायब्रिड पिचचं आहे हे त्या ठिकाणी अनावरण करण्यात आलेलं आहे, ह्या ठिकाणी बनवण्यात येत आहे. त्यानंतर टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी कोणत्या भारतीय क्रिकेटपटूची भारत कोणत्या क्रिकेट कोणत्या भारतीय क्रिकेटपटूची ब्रँड ॲम्बेसडर ब्रँड ॲम्बेसेडर म्हणून नियुक्त करण्यात आलेली आहे? तर ही नियुक्ती करण्यात आलेली आहे युवराज सिंगची, जे आहे टी ट्वेंटीच्या वर्ल्ड कपसाठी ब्रँड ॲम्बेसेडर म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे युवराज सिंग यांना. त्यानंतर छत्तीस नंबरचा प्रश्न आहे, भारताने ए के दोनशे तीन ॲसॉल्ट रायफल कोणत्या देशाकडून खरेदी करण्यात आलेली आहे? स्टार मारा या प्रश्नाला, I am P या प्रश्न. भारताने जी ए के दोनशे तीन ॲसॉल्ट रायफल ही ही जी आहे ही कोणत्या देशाकडून खरेदी केलेली आहे? तर ही रशिया या देशाकडून खरेदी केलेली आहे. ॲसॉल्ट रायफल दोनशे तीन ए के फुट ए के दोनशे तीन लक्षात ठेवायचे, ए के दोनशे तीन ही जी ॲसॉल्ट रायफल ही आपण कोणत्या देशाकडून घेतलेली आहे रे? रशिया या देशाकडून घेतलेली आहे. I am P प्रश्न आहे, इम्पॉर्टंट नोटपॅडमध्ये त्याला नोट डाऊन करून चला. हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे सदोतीस नंबरचा. तर बघा या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की एव्हरेस्ट शिखर सर करणारे, बघा एव्हरेस्ट शिखर सर करणाऱ्या सर्वात वयोवृद्ध भारतीय महिला कोण? बघा रे, आतापर्यंत तुम्ही यंग पाहिला असन, सगळ्यात जास्त वेळ गेलेले, सग सगळ्यात जास्त दिवस चढाईसाठी लागलेले, सगळ्यात कमी वेळेत एव्हरेस्ट शिखर सर केलेले व्यक्ती. पण आता विचारलेले आहे की सर्वात वयोवृद्ध भारतीय महिला विचारलेले आहे, कोणते रे? विशेषतः भारतीय महिला विचारलेली आहे. त्यामुळं याचं बरोबर उत्तर होणार आहे ज्योती यात ज्योती रात्रे ही जी आहे सर्वात वृद्ध महिला आहे जिने की माउंट एव्हरेस्ट हा सर केलेला आहे. माउंट माउंट एव्हरेस्ट कोणत्या देशात आहे रे? तर तो आहे नेपाळ या देशात. माउंट एव्हरेस्टची उंची किती आहे रे? आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस मीटर. काय रे? आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस मीटर ही माउंट एव्हरेस्टची हे. तर विचारलं तर पहिली व्यक्ती कोण आहे माउंट एव्हरेस्ट सर करणारी? तर शेर्पा कोण आहे? तर कामी रीता शेर्पा ही पहिली व्यक्ती माउंट एव्हरेस्ट सर करणारी. त्यानंतर अडतीस नंबरचा प्रश्न आहे, जेनी ॲर्पेन काय रे जेनी ॲर्पेनबेक यांना पुढीलपैकी कोणत्या पुरस्कारासाठी आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार मिळालेला मिळालेला आहे? तर यांना मिळ कोणत्या पुस्तकासाठी? तर जेनी ॲर्पेनबेकचं पुस्तक सांगायचं या ठिकाणी. यांचं पुस्तक कोणतं आहे? तर यांचं पुस्तक कोणतं आहे? कॅरोस. कॅरोस हे पुस्तक आहे. अँड जेनी अर्पेनबेक विचारू शकते कॅरोस या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर जेनी हे कॅरोस या पुस्तकाचे लेखक आहे, ज्यांना की आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार मिळालेला आहे ह्या पुस्तकासाठी. त्यानंतर एकोणचाळीस नंबरचा प्रश्न आहे या ठिकाणी डी डी किसान न्यूज, बघा रे D D Kisan news channel Krish व भूमी हे दोन ए I news अँकर कधी लॉन्च केलेले आहे? डी डी किसान न्यूज चॅनलसाठी त्याने काय केलेलं आहे माहिती आहे का? दोन आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आधारित रोबोट लॉन्च केलेले आहे. तर एकाचं नाव काय क्रिश आहे आणि एकाचं नाव काय अरे भूमी आहे. तर हे जे आहे हे कधीपासून सुरुवात केलेलं आहे त्यांनी? सव्वीस मे दोन हजार चोवीसपासून ते डी डी किसान न्यूजवरती ते त्यांचं न्यूज न्यूज अँकरिंग करत आहे सव्वीस मे दोन हजार चोवीसपासून.
त्यानंतर चाळीस नंबरचा प्रश्न आहे, पहिल्या थ्री डी प्रिंटेड रॉकेटचे नाव काय? I am P प्रश्न आहे, छापून घ्यायला नोटबुकमध्ये. बरं बघा, पहिल्या जो थ्री डी प्रिंटेड आहे ह्या रॉकेटचं नाव काय आहे तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. तर ह्या रॉकेटचं नाव आहे अग्निकुल. काय रे? अग्निकुल आहे, अग्निपंख नाही, त्यानंतर अग्निचरणे आणि अग्निपदवी नाही. काय याचं बरोबर उत्तर? अग्निकुल हे याचं बरोबर उत्तर आहे. पर्याय क्रमांक बी नंबरचं याचं बरोबर उत्तर आहे. लक्षात ठेवायचं आहे, परीक्षेच्या दृष्टीने खूप अति अति इम्पॉर्टंट प्रश्न आहे. काय रे तो आपला अग्निकुल हा प्रश्न पहिला काय ते पहिलं three D printer printed rocket launch केलेलं आहे, तर त्याचं नाव काय सांगितलेलं आहे? अग्निकुल. त्यानंतर सिक्स जी इंटरनेट सेवा करणारा जगातील, बघा अजून पूर्णतः आपल्या भारतातच पूर्ण फाईव्ह जी इंटरनेट सेवा उपलब्ध नाही झाली बऱ्याच ठिकाणी नाही, म्हणजे मोठ मोठ्या मोठ्या मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये फाईव्ह जी सेवा उपलब्ध आहे, पण अजून खेडेगावामध्ये फाईव्ह जी सेवा पोहोचली नाही. तर बघा देश किती झपाट्याने पुढे जाते. कोणता देश येतो त्यानं सिक्स जी इंटरनेट सेवाची ट्रायल पण घेतली आणि त्या ठिकाणी सुरू पण केली. तर तो दोस्त तुम्हाला ते त्या देशाचं नाव सगळ्यांना माहिती आहे, आपल्यापेक्षा प्रगतशील आहे तो देश, तर तो आहे America, U S A, United State of America, बरोबर. तर मला सांगा अमेरिकेचे सध्याचे प्रेझेंट टाईम राष्ट्राध्यक्ष कोण आहे? ट्रम्प आहे का? ट्रम्प भुरिओ हा जो आहे सध्याचा डो अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष आहे. सिक्स जी सेवा तिथं त्या ठिकाणी टेस्टिंग करण्यात आलेली आहे आणि त्या देशात आता सिक्स सिक्स जी सेवा सुरू झालेली आहे. बघा या ठिकाणी जगातील पहिली लाकडी उपग्रह कोणत्या देशाने प्रक्षेपित, पहिला लाकडी उपग्रह कोणत्या देशाने प्रक्षेपित केलेला आहे? परीक्षेच्या दृष्टीने हा पण इम्पॉर्टंट प्रश्न आहे, म्हणजे जवळपास सगळेच इम्पॉर्टंट म्हणू शकता, परीक्षेच्या दृष्टीने सगळेच इम्पॉर्टंट प्रश्न आहे. बघा जगातील पहिली लाकडा पहिला जगातील पहिला जो लाकडाचा उपग्रह आहे हा कोणत्या देशाने प्रक्षेपित केलेला आहे? तर हा केलेला आहे जपान या देशातील देशातील पहिला लाकडी उपग्रह कोणत्या देशाने प्रक्षेपित केलेला आहे? जपान या देशाने प्रक्षेपित केलेला आहे. हे बघा कान्स फिल्म फेस्टिवल, बघा कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये ग्रँड प्रिक्स पुरस्कार कोणता रे? ग्रँड प्रिक्स पुरस्कार जिंकणाऱ्या पहिल्या भारतीय महिला दिग्दर्श दिग्दर्शिका कोण आहे? तर कान्स फिल्म फेस्टिवल जो झालेला होता त्यामध्ये ग्रँड पुरस्कार जिंकणाऱ्या पहिल्या भारतीय महिला ठरलेल्या आहे, त्या ठरलेल्या आहे पायल कापडिया. कोण रे? पायल कापडिया ह्या पहिल्या महिला ठरलेल्या आहे ज्यांना ग्रँड प्रिक्स पुरस्कार मिळालेला आहे कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये. त्यानंतर मनिका बत्रा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? अगोदरच मी सांगतो की मी का सांगत रे तीनदा तीनदा की मनिका बत्रा मनिका बत्रा असो किंवा कोणी असो, समजा मी सांगितलं फॉर एक्झाम्पल मी सांगितलं विराट कोहली कोणत्या खेळाशी संबंधित आहे. त्यानंतर आपण जर बसलं रेसलिंगच्या मी मीराबाई चानू कशाशी संबंधित आहे, वेटलिफ्टिंगशी. त्यानंतर सानिया सानिया मिर्झा कशाशी संबंधित आहे, टेनिसशी. त्यानंतर मनिका बत्रा कशाशी संबंधित आहे? तर मनिका बत्रा संबंधित आहे टेनिस सॉरी टेबल टेनिसशी. आणि जर का तुम्हाला विचारलं तर भवानी देवी कशाशी संबंधित आहे? भवानी देवी ही व्यक्ती ही ही व्यक्ती आहे तलवारबाजीशी संबंधित. त्यानंतर समोरचा प्रश्न पंचेचाळीस नंबरचा, दिनेश कुमार त्रिपाठी भारताचे कितवे नौदल प्रमुख ठरलेले आहे? आपण आत्ता या अगोदरच्या व्हिडिओमध्ये उपप्रमुख बघितले, भारताचे नौदलाचे उपप्रमुख कोण आहे ते तुम्हाला प आपला प तिसरा नंबरचा प्रश्न आहे, तुम्ही बघू शकता नौदल प्रमुख या ठिकाणी आता दिनेश कुमार हे जे आहे, दिनेश कुमार त्रिपाठी हे भारताचे नौदल प्रमुख ठरलेले आहे. तर ते कोणत्या क्रमांकाचे ठरलेले आहे? तर ते सत्तावीसव्या क्रमांकात आहे भारताचे जे नौदलाचे प्रमुख ठरलेले आहे दिनेश कुमार त्रिपाठी. विचारू शकते नौदल प्रमुख कोण आहे सध्याचे प्रेझेंट टाईम, तर ते आहे दिनेश कुमार त्रिपाठी. त्यानंतर सेहेचाळीस नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर, सेहेचाळीस नंबरच्या प्रश्नामध्ये काय सांगायचं आहे? भारताने बनवलेल्या पहिल्या स्वदेशी मानवरहित बॉम्बवर बॉम्बर विमानाचे नाव काय आहे? तर बघा, भारताने पहिल्या स्वदेशी मानवरहित विमान बनवलेले आहे. म्हणजे मानवरहित म्हणजे मानवरहित म्हणजे काय माहिती आहे का, सगळं ॲटोमॅटिकवर चालेल, त्याच्यात माणूस वगैरे बसणार नाही, सगळं ॲटो सिस्टम खालून आपल्या जमिनीवरून त्याला हँडल करायला जाईल, असं मानवरहित विमान बनवलेलं आहे. बॉम्बर हे त्याचं नाव आहे. सॉरी, बॉम्बरचं नाव सांगायचं तुम्हाला, त्या विमानाचं नाव काय? पहिलं स्वदेशी विमान आहे ते मानवरहित, जे की त्याचं नाव आहे पर्याय क्रमांक जे आहे आपलं सी नंबरचं बरोबर उत्तर आहे एफ डब्ल्यू ए चारशे बी हे त्याचं नाव आहे. काय रे, मानवरहित विमानाचं पहिलं स्वदेशी मानवरहित विमानाचं नाव आहे एफ डब्ल्यू डी चारशे बी हे याचं बरोबर उत्तर होणार आहे पर्याय क्रमांक सी नंबरचं. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, सुनीता विल्यम्स कितव्यांदा अंतराळ सफ सफरीवर रवाना झाल्या? तर सु सुनीता विल्यमने आतापर्यंत किती अंतराळ अंतराळावर सफरी केलेल्या आहे? तर त्यांनी केलेलं आहे आत्तापर्यंत दोन वेळा, पहिल्यांदा आणि आता दुसऱ्यांदा डबल एकदा सुनीता विल्यम्स या अंतराळावर अंतराळाच्या सफरीवरती गेलेले आहे. त्यानंतर व्लादिमीर व्लादिमीर पुतीन कितव्यांदा रशियाचे राष्ट्राध्यक्ष ठरलेले आहे? कसा प्रश्न आहे रे, कडक एकदम झकास, छपेगा भाई, ये विथ ऑप्शन के साथ छपेगा, इसीलिए इस प्रश्न को अच्छे से गौर से देखो, सुनो, उसके बाद में अपने नोटपैड में नोट डाउन करो और याद करो. देखिए, व्लादिमीर पुतीन कितव्यांदा रशियाचे राष्ट्राध्यक्ष ठरलेले आहे? तर ते ठरलेले आहे चौथ्यांदा, सलग चार वेळेस ते बनलेले आहे, फोर टाइम्स हे त्याचा यावेळेस ते की रशियाचे राष्ट्राध्यक्ष बनलेले आहे. त्यानंतर एकोणपन्नास आणि पन्नास फक्त दोन प्रश्न राहिलेले आहे. तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ बघत आलेले आहे तर त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आपल्या चॅनलच्या वतीने तुमचं स्वागत होतं, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तुम्ही आतापर्यंत हे व्हिडिओ बघितला आहे तर बघा, तुम्हाला ह्या व्हिडिओतून बऱ्याच गोष्टी शिकण्यासाठी भेटलेल्या आहे. तर आपण हे दोन प्रश्न उरकू आणि थोडं ते काही गोष्टीवरती आपण बोलू समोर. बघा, एकोणपन्नास नंबरचा प्रश्न आहे, शक्ती हा युद्ध सराव कोणत्या दोन देशादरम्यान दरम्यान झालेला आहे? शक्ती शक्ती तर बघा ह्या ठिकाणी बरोबर उत्तर आहे सी, भारत आणि फ्रान्स या देशामध्ये शक्ती हा युद्धाभ्यास झालेला आहे. तुम्हाला अगोदरचे तुम्ही जर व्हिडिओ बघितले नसेल त्यात मी एक डस्ट लीग से डस्ट लीग सेकंड हा युद्ध अभ्यास सांगितला होता कोणकोणत्या देशामध्ये झालेला आहे. तर डस्ट लीग सेकंडचा हा युद्ध अभ्यास आहे तर तो भारत आणि उझबेकिस्तान या दोन देशादरम्यान झालेला आहे. आणि शक्ती अभ्यास कोणत्या दोन देशादरम्यान? भारत आणि फ्रान्स दरम्यान. तर बघा, एक मे दोन हजार चोवीस रोजी कितवा महाराष्ट्र दिवस साजरा करण्यात आलेला आहे? आला का नाही महाराष्ट्रावर प्रश्न छापणार हे प्रश्न, आज प्रश्न येत असतो बरं का. हा याचं बरोबर उत्तर आहे पासष्टवा. कितवा प्रश्न कितवा रे? एक मे दोन हजार चोवीस रोजी सर्वांना माहितीच आहे, एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झालेली आहे आणि एक मे हा महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिवस साजरा केला जातो. त्याचबरोबर गुजरात दिवस बी एक मेला आहे. त्यानंतर कामगार डे पण एक मेला आहे. आणि दोन हजार चोवीसला एक मे दोन हजार चोवीसला टोटल किती रे महाराष्ट्राला कितवा दिवस महाराष्ट्राने साजरा केलेला आहे? तर पासष्टवा दिवस महाराष्ट्राने साजरा केलेला आहे. तर बघा, अशा प्रकारचे आपले पन्नास प्रश्न या ठिकाणी झालेले आहे. ज्यांना कोणाला ही व्हिडिओची पी डी एफ पाहिजे असली तर आपल्या चॅ टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जा, त्या ठिकाणून तुम्ही पी डी एफ डाउनलोड करा आणि परत एकदा रिवाईज करा.
जेणेकरून कसं रे, वारंवार जर रिव्हिजन केलं तरच प्रश्न लक्षात बसतात. एक वन टाईम तुम्ही आता व्हिडिओ पाहिला तुमचा, आता थोडक्यात म्हणजे थोड्या वेळ पाच दहा मिनटं तुमच्या लक्षात राहील, नंतर उद्या जर तुम्ही बघितलं त्यातले अर्धे प्रश्न तुमच्या माइंडमधून निघून जातील. त्यासाठी करंटचे इम्पॉर्टंट प्रश्न काय घेतलेले आहे की वारंवार तुमच्या लक्षात राहावं, जेणेकरून तुम्हाला याचा परीक्षेमध्ये फायदा होणार आहे. तर अजून पण ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. मी मेहनत करतो तुमच्यासाठी, त्यामुळेच एक लाईक मागतो आहे, बाकी काही तुमच्याकडून अपेक्षा नाही मला. आणि अपेक्षा हीच आहे की मी जो काही व्हिडिओ बनवतो तिथून पण कंटिन्यू पूर्ण बघितला पाहिजे. कसं आहे, कोणतं बी ज्ञान घेताना हे अर्धवट नाही घ्यायला पाहिजे, पूर्णपणे ज्ञान घ्यायला पाहिजे, तरच त्या ज्ञानाचा फायदा होतो. नाहीतर अर्धवट ज्ञान हे कधी पण धोक्याचं राहतं. हे तुम्हाला वारंवार मी नाही तर बऱ्याच लोकांनी तुम्हाला सांगितलं असेल, पण तरी पण मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगत आहे. तर बघा, व्हिडिओ खूप लंबा झाला, त्याबद्दल मी तुमची माफी मागतो, पण तुम्हाला यातून बऱ्यापैकी नॉलेज भेटलं असेल आणि आशा करतो की तुमचं सिलेक्शन येणाऱ्या भरतीमध्ये लवकर हो आणि चांगल्या ग्रेडने तुम्ही exam चा रिझल्ट यावं तुमचा, अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.